लोकसभेच्या चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठीच्या प्रचार तोफा आज थंडावणार. 13 मे रोजी 10 राज्यांमधल्या 96 जागांकरता होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज ओदिशा आणि झारखंडमध्ये प्रचारसभा, तर काँग्रेस नेते राहुल गांधीही आज आंध्र प्रदेशात, तर प्रियांका गांधी यांची नंदुरबार इथं प्रचारसभा. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रणेते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना जन्मठेपेची शिक्षा. दिल्लीतील मद्य धोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. संभाजीनगर इथल्या सभांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचे परस्परांवर आरोप. वैज्ञानिक आणि अभियंत्यांच्या कार्याचा गौरव करणारा राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन आज होत आहे साजरा. दोहा डायमंड लीगमध्ये भारताचा ऑलिम्पिक पदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्रानं पटकावलं दुसरं स्थान. आणि IPL स्पर्धेत गुजरात टायटन्सचा चेन्नई सुपर किंगवर 35 धावांनी विजय, तर साई सुदर्शन आणि शुभमन गिलची प्रत्येकी शतकी कामगिरी. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता.